मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या पाचव्या वित्त आयोगाच्या जी काही अंमलबजावणी आहे त्याच्या अहवालासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच हा कालावधी जो आहे अंमलबजावणीचा तो 31 मार्च 2026पर्यंत राहणार आहे. म्हणजेच 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026पर्यंत हा अंमलबजावणीचा कालावधी करण्यास राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. मग इतर निर्णय कोणते आहेत तर ते आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूयात. तर पहिला निर्णय आहे सहकार विभागाशी संबंधित नाशिक, नागपूर आणि धाराशिव या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयांचं शासकीय भागभांडवल उपलब्ध करून देण्यास किंवा मान्यता देण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीने मंजुरी देण्यात आलेली आहे. यासोबतच धाराशिव जिल्हा बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नियुक्तीला मंत्रिमंडळ बैठकीत आज मान्यता देण्यात आलेली आहे. हे सहकार विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला दोन निर्णय आहेत.